चार ऑक्टोबर एकोणीसशे तीस भगतसिंग यांचे वडील सरदार किशन सिंग यांनी विशेष न्यायालयात अर्ज करून सुनावणीची मागणी केली. वडिलांच्या अशा कृतीने भगतसिंग प्रचंड संतापले. आपला राग व्यक्त करण्यासाठी वडिलांना लिहिलेल्या पत्रात भगतसिंग म्हणतात, ही बातमी ऐकून माझ्या मनात प्रचंड खळबळ निर्माण झाली आहे. माझ्या वतीने असं कोणतंही पाऊल उचलण्याचा आपल्याला हक्क नाही असं मला वाटतं. ही वेळ आपल्या सर्वांच्याच परीक्षेची होती, पण पिताजी आपण त्यात अयशस्वी ठरलात. पोटच्या मुलाला जीवनदान मिळावं या निर्मळ अपेक्षेने न्यायालयात अर्ज दाखल केलेल्या आपल्या वडिलांना भगतसिंग यांनी सुनावलेले खडे बोल. अर्थात न्यायालयाने किशन सिंग यांचा अर्ज फेटाळून लावला आणि सात ऑक्टोबर एकोणीसशे तीसला भगतसिंग, सुखदेव आणि rajguru यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आज तेवीस मार्च, त्र्याण्णव वर्षे सरली, पण आजही देशवासियांच्या मनात हुतात्म्यांच्या बलिदानाची एक आठवण कुठेतरी घर करून बसलेली आहे. तेवीस वर्षांची तरणीवाडी पोरं आजची पिढी तेविशीत आल्यावर एकतर नोकरीच्या शोधात असतात, काही शिक्षण घेतच असतात, तर काही लग्न उरकून टाकतात. पण मेरी दुल्हन तो आझादी है असं म्हणत भगतसिंग यांनी आपल्या शिक्षणाचा वापर देशाच्या स्वातंत्र्यासाठी केला. आज या बलिदान दिनानिमित्त भगतसिंग, सुखदेव आणि rajguru यांच्या जीवनाच्या अखेरच्या दिवसांमधील आठवणी आम्ही उजागर करणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय गाजावाजा. हायकोर्टाने तिघांचं डेथ वॉरंट जारी केलं खरं, पण सामान्य जनतेतील असंतोष दिवसेंदिवस वाढत चालला होता. जहाल मताच्या या क्रांतिकारकांची वाढती लोकप्रियता ब्रिटिश सरकारला कदापि सहन होणारी नव्हती. त्यामुळे भगतसिंग, सुखदेव आणि rajguru तिघांना सुनावलेल्या तारखेच्या एक दोन नव्हे तर तब्बल सात महिने अगोदरच फाशी देण्याशिवाय दुसरा कुठलाही श्रेष्ठ पर्याय तत्कालीन ब्रिटिश न्यायव्यवस्थेपुढे उरला नव्हता. फाशीची अंतिम तारीख ठरली तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. तिघांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर वेगळ्या कोठडीत ठेवण्यात आलं होतं आणि इतर साथीदारांना त्यांच्यापासून दूर दुसऱ्या कोठडीत ठेवलं गेलं. एका रात्री अचानक इतर साथीदारांच्या कोठडीचे टाळे खोलण्यात आले आणि त्यांना एका अंधाऱ्या ठिकाणी नेण्यात आलं. तिथे तुरुंगाच्या अधिकाऱ्याने सर्व साथीदारांना विचारलं, अपने साथियों से मिलना चाहोगे? सर्वांनीच होकार दिला आणि त्यांना भगतसिंग, सुखदेव, rajguru यांच्या कोठडीबाहेर नेण्यात आलं. आयुष्यात पुन्हा आपल्या या तिन्ही साथीदारांना कधीही पाहू शकणार नाही याच विचाराने त्यांचे मन बिथरले होते. थोडा वेळ चर्चा करून निरोप घेताना जयदेव कपूरने भगतसिंग यांना एक प्रश्न विचारला, सरदार, तुझं मरण जवळ आहे, पण या गोष्टीचं तुला कसले दुःख नाही का? प्रश्न ऐकून सरदार जोरजोरात हसायला लागले आणि नंतर गंभीर होऊन बोलू लागले. ते म्हणाले, क्रांतीच्या मार्गावर पाऊल ठेवताना मी हाच विचार केला होता की आपलं जीवन अर्पण करून देशाच्या कानाकोपऱ्यात इंकलाब जिंदाबाद ही घोषणा पोहोचवू शकलो तर मला माझ्या जीवनाचं मूल्य मिळालं असं समजेन. आज मी फाशीच्या जवळ आहे, मात्र तरीही तुरुंगातील या लोखंडी सळईंच्या मागे बसूनही देशवासियांद्वारे दिलेली ही घोषणा मी ऐकू शकतो. मला विश्वास आहे की मी दिलेली ही घोषणा स्वातंत्र्य लढ्यात एक असीम शक्ती बनून साम्राज्यवादी विचारसरणीवर जोरदार प्रहार करेल. एवढं बोलून ते थांबले आणि पुन्हा म्हणाले, एवढा लहानग्या आयुष्यात यापेक्षा अधिक मूल्य काय असू शकतं? सर्व साथीदार रडू लागले. यावर भगत म्हणाले, ही भावूक होण्याची वेळ नाही. मी काही दिवसांमध्येच मुक्त होऊन जाईन, मात्र तुम्हा सर्वांना अजून दूर जायचं आहे. मला तुम्हा सर्वांवर विश्वास आहे की तुम्ही मी नसतानाही स्वातंत्र्य लढ्याचा हा संघर्ष कायम ठेवाल. कोणीही हार मानायची नाही, अखेरपर्यंत लढायचं. भगत यांच्या त्या शब्दांनी ओघळणाऱ्या त्या अश्रूंमध्येही धगधगती ज्वाला निर्माण केली होती. भगत, सुखदेव, rajguru आणि सर्व साथीदारांचीही अखेरची भेट ठरली. तिन्ही क्रांतिकारकांना लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये फाशीची शिक्षा देण्यात येणार होती. तेवीस मार्च रोजी जेल बाहेर क्रांतीवीरांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी जमू लागली होती. भगतसिंग यांच्या मातोश्री विद्यावती देवी, वडील सरदार किशन सिंग आणि परिवारातील इतर सर्वजण जेलबाहेर जमले होते. rajguru यांच्या मातोश्री पार्वतीबाई पुण्याहून लाहोरला आपल्या मुलाच्या अंतिम दर्शनासाठी आल्या होत्या. सुखदेव यांच्या मातोश्री श्रीमती रल्ली देवी याही जेलबाहेर उपस्थित होत्या. जेल अधिकाऱ्यांनी क्रांतिकारकांच्या आई वडिलांव्यतिरिक्त इतर कुणालाही शेवटच्या भेटीची परवानगी नाकारली होती. यावर सरदार किशन सिंग संतापले. तिन्ही क्रांतिकारकांना अखेरच्या दिवशी सर्व कुटुंबास भेटण्याची अनुमती द्यावी एवढी साधी मागणी घेऊन ते बऱ्याच सरकारी अधिकाऱ्यांपुढे गेले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. अखेर तिघांच्याही आई वडिलांनी आपापल्या मुलाची अखेरची खाजगी भेट नाकारली. शेवटच्या दिवशी सुद्धा ब्रिटिशांच्या आंधळ्या न्यायव्यवस्थेचा क्रांतिकारकांवर अन्याय सुरूच होता. आज जेलमध्ये भगतसिंग, सुखदेव आणि rajguru या तिन्ही क्रांतिकारकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी ब्रिटिश सरकार आणि जेल प्रशासनाचे पुरेपूर प्रयत्न सुरू होते. तुरुंगातील इतर सर्व कैद्यांना दुपारपासूनच आपापल्या कोठड्यांमध्ये कैद करून ठेवण्यास सुरुवात झाली. क्रांतिकारकांनी याचा नेमका तो अर्थ घेतला आणि संपूर्ण तुरुंगात इंकलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद या घोषणा सुरू झाल्या. कैद्यांचा आवाज इतका प्रखर होता की बाहेरील जनतेलाही आतील घोषणा स्पष्टपणे ऐकू येत होत्या. तेवढ्यात मुख्य वॉर्डन चरत सिंग हे भगतसिंग यांच्या कोठडीमध्ये आले. सवयीप्रमाणे भगतसिंग शांतपणे पुस्तक वाचत बसले होते. आंघोळीसाठी पाणी गरम करून ठेवलंय असं सांगून चरत सिंग निघून गेले. आंघोळीच्या वेळी भगतसिंग, सुखदेव आणि rajguru तिघांची मुद्रा प्रसन्न होती. मध्येच भगतसिंग मेरा रंग दे बसंती चोला गाणं गुणगुणत होते. आंघोळ झाल्यावर थोड्याच वेळात तिघांना आपापल्या कोठडीच्या बाहेर काढण्यात आलं आणि तिघांची फाशीच्या तख्ताकडे वाटचाल सुरू झाली. शेवटच्या क्षणी आमच्या हातात लोखंडी बेड्या आणि डोक्यात काळी टोपी घालू नका ही क्रांतिकारकांची इच्छा मान्य झाली आणि एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून गळ्यात हात घालून तिघेही क्रांतिकारी फाशीच्या तख्ताकडे चालू लागले. डावीकडे सुखदेव, मध्यभागी भगतसिंग आणि उजवीकडे rajguru. इतक्यात भगतसिंग यांनी गायला सुरुवात केली. दिल से ना निकलेगी ना मरकर कभी भी वतन की उल्फत, मेरी मिट्टी से भी खुशबू वतन आएगी. तिन्ही क्रांतिकारकांसोबत तुरुंगातील मुख्य वॉर्डन आणि इतर जेल अधिकाऱ्यांनी फाशीघरात प्रवेश केला. लाहोरचे जेलर मोहम्मद अकबर आणि डेप्युटी कमिशनर आधीच उपस्थित होते. तिन्ही क्रांतिकारकांना अचानक मोकळ पाहून डेप्युटी कमिशनर बिथरला. यावर जेलर मोहम्मद अकबर त्याला म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेवा कमिशनर साहेब, तिघेही क्रांतिकारी तुम्हाला काहीच इजा पोहोचवणार नाहीत. असं म्हणत सुरक्षेचं आश्वासन दिल्यावर हा माणूस काहीसा शांत झाला.
Bhagat singh यांनी हे सगळं ऐकलं आणि ते कमिशनरला म्हणाले, Well Mister Magistrate, you are fortunate to be able today to see how Indian revolutionaries can embrace death with pleasure for the sake of their supreme ideal. क्रांतिकारकांना फाशी देणारा जल्लाद लाहोरच्या शहादरा येथून बोलवण्यात आला होता. तिघांच्याही डोळ्यांसमोर फास होता, पण मुखावर स्मितहास्य होतं. भीती नावाचा शब्द त्यांच्या शब्दकोशात कदाचित नव्हताच. तिघांनी एकमेकांकडे एकदा शेवटचं पाहिलं आणि हसतच चबुतऱ्याच्या पायऱ्या चढले आणि आपापल्या जागेवर उभे राहिले. तिघांनी एक साथ घोषणा केली, इंकलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद. जल्लादही खिन्न चेहऱ्याने त्यांच्याकडे पाहत होता. कदाचित त्याला त्या ठिकाणी असायलाच नको होतं. फाशीचा दोर कंठात अडकला, डोळे मिटले, शेवटच्या श्वासाने छाती भरली आणि फास खेचला गेला. भगतसिंग, सुखदेव आणि rajguru अमर झाले. बावीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी आपल्या सहकाऱ्यांना लिहिलेल्या शेवटच्या पत्रात भगत सांगतात, जगण्याची इच्छा माझ्यामध्येही असणं स्वाभाविक आहे आणि मी ती लपवू इच्छित नाही. आपली आणखी जगण्याची इच्छा त्यांनी या ठिकाणी प्रकट करून दाखवली होती. थोडा वेळ या तिन्ही क्रांतीवीरांचे मृतदेह फासावर लटकत होते. अखेर तिन्ही हुतात्म्यांना खाली उतरवण्यात आलं. उपस्थित डॉक्टर जे जे नेल्सन आणि एन एस सोडी यांनी तिघांना मृत घोषित केलं. तिघांच्या फाशीची बातमी चोवीस तारखेला देण्यात यावी असं अधिकाऱ्यांनी ठरवलं होतं. मात्र जमाव मोठ्या संख्येने जेलबाहेर उपस्थित होता. भगतसिंग यांचे वडील लोकांना धीर देत होते. तेवढ्यात तुरुंगात दूध देणारा गवळी त्या ठिकाणी आला आणि त्याने सांगितलं, फाशी लग गई है, जाकर लाश ले ले. भगतसिंग यांची आई जोरात किंचाळली. राजगुरूंच्या आईने पदराचा बोळा तोंडात कोंबला आणि सुखदेव यांची आई सुन्न होऊन खालीच बसून राहिली. आपल्या उदरात नऊ महिने पाळलेली ती पोरं आज आईपासून कायमची वेगळी झाली होती. तिघांचे मृतदेह घेण्यासाठी किशन सिंग तुरुंगासमोर आले, मात्र कोणीही तुरुंग उघडेना. पण मृतदेह केव्हाची तुरुंगा बाहेर पडली असा संदेश मिळाला. शवांना जेलच्या मागची भिंत फोडून गुप्त रूपाने पोत्यात भरून ट्रकमधून फिरोजपूरच्या जवळ असलेल्या सतलज नदीच्या किनारी आणण्यात आलं होतं. या ठिकाणी अत्यंत निर्घृण पद्धतीने तिन्ही क्रांतिकारकांच्या शवांचे कुऱ्हाडीने तुकडे करण्यात आले. त्यानंतर त्यांच्यावर रॉकेल ओतून ते जाळण्यात आले. ब्रिटिशांमध्ये या तिघांचा इतका दरारा होता की मृत्यूनंतरही पुन्हा अशा पद्धतीने तिघांना मारावं लागलं. याच दरम्यान जमाव सतलज किनारी सरकू लागला आणि ब्रिटिश अधिकारी आणि पोलिसांनी तिथून पळ काढला. त्यानंतर या जमावाने त्यांच्या मृतदेहाचे अर्धवट जळालेले तुकडे गोळा केले. ब्रिटिश सरकारने याच वेळी त्वरित एक पत्रक जाहीर केलं. त्यात त्यांनी लिहिलं की शीख ग्रंथी आणि हिंदू पंडित यांच्या हातून तिघांचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. ब्रिटिशांना इतका प्रचंड धाक या तेवीस वर्षांच्या कोवळ्या पोरांचा होता की काही खोट्या गोष्टींची सारवासारव त्यांना करावी लागली. मुळात गुंडासिंगवाला येथून एका हिंदू पुजारीला आणि शीख ग्रंथीलाही ब्रिटिश गाडीतून घेऊन गेले होते, पण त्यांचा धार्मिक विधीनुसार अंत्यसंस्कार झाल्याची माहिती कुणालाच मिळाली नाही. आणि धार्मिक विधीने जर अंत्यसंस्कार झाले असते तर त्यांचे अशा पद्धतीने तुकडे केले गेले नसते. चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस या दिवशी याच मृतदेहाच्या तुकड्यांसह क्रांतीवीरांची भव्य अंत्ययात्रा काढण्यात आली. रावी नदीच्या किनारी त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला.
आणि या अंत्ययात्रेत उपस्थित असलेल्या चाळीस हजार लोकांनी आपलं मुंडन केलं होतं, तर पाच हजारांपेक्षा जास्त स्त्रिया काळ्या रंगाचे वस्त्र घालून सहभागी झाल्या होत्या. सर्वत्र इंकलाब जिंदाबाद, भगतसिंग जिंदाबाद, सुखदेव जिंदाबाद, rajguru जिंदाबाद अशा घोषणा दिवसभर सुरू होत्या. कुसुमाग्रजांच्या निर्धात या कवितेतली ओळ ते आवर्जून सांगावीशी वाटते. मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचे कोण हरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. भगतसिंग, सुखदेव आणि rajguru यांच्या हौतात्म्यानंतर त्यांच्या उर्वरित साथीदारांना जन्मठेप आणि इतर शिक्षा ठोठावण्यात आल्या. त्यापैकी शिव वर्मा, जयदेव कपूर, भगवानदास माहोर, बटुकेश्वर दत्त आणि अशा कित्येक क्रांतीवीरांनी, पत्रकारांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी तिघांचा समग्र इतिहास लिहून ठेवला, जो आज आपल्यापर्यंत पोहोचलाय. एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना भटके हुए नौजवान आणि दहशतवादी म्हणूनच गणलं जात होतं. पण आज भगतसिंग यांचा दृष्टिकोन, त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य जगभरात पोहोचलंय. सॉन्डर्सला मारणारे भगतसिंग बम और पिस्तौल से kranti नहीं आती असं का म्हणाले असतील याचा शोध आजच्या युवकांनी घेतला पाहिजे. गाजावाजाकडून भगतसिंग, सुखदेव आणि rajguru यांच्या शौर्याला सलाम. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.